आली समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी. पाहत होतो धावत होते जग हे वेगे वेगे.
सांगा मग महाराष्ट्र हा माझा राहील का हो मागे?
ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हायवे कहलाएगा.
होता सुजलाम सुफलाम आधी,
पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
एकनाथजी आणि देवेंद्रांच्या अथक होता सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच.
महाराष्ट्रात समृद्धी महामार्गाने.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी, महामार्गाने आली आली समृद्धी. हो एकनाथजी आणि देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
पाहत होतो धावत होते, पाहत होतो धावत होते जग हे वेगे वेगे.
सांगा मग महाराष्ट्र हा माझा राहील का हो मागे?
होता सुजलाम सुफलाम आधी,
पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
होता सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी. आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी, महामार्गाने आली आली समृद्धी.
कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी, जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे।
देवेंद्रजींनी आम्ही सुरू केला हा महामार्ग आणि आज आमच्याच कारकिर्दीमध्ये याचं लोकार्पण होतंय.
संघर्ष करून मतभेदांशी नफरत जाळीत आणला मराठवाडा विदर्भ कोकण एकाच माळेत.
संघर्ष करून मतभेदांची नफरत जाळीत आणला मराठवाडा विदर्भ कोकण एकाच माळेत.
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी,
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी,
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
अरे महाराष्ट्राला नेऊ आता, महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी.
हो महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी, एकनाथजी देवेंद्रजींच्या द्रष्ट्या विचाराने. हो
विकास आणि उन्नतीची, विकास आणि उन्नतीची पळू लागली चाके.
होताच सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी. महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी, आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
हो महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा.
एकनाथजी अन देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने
महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी महामार्गाने आली आली समृद्धी. ओ एकनाथजी अन देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
पाहत होतो धावत होते, पाहत होतो धावत होते जग हे वेगे वेगे.
सांगा मग महाराष्ट्र हा माझा राहील का हो मागे?
होता सुजलाम सुफलाम आधी,
पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
होता सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी, आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी, महामार्गाने आली आली समृद्धी.
बहुत कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी, जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे।
देवेंद्रजींनी आम्ही सुरू केला हा महामार्ग आणि आज आमच्याच कारकिर्दीमध्ये याचं लोकार्पण होतंय.
संघर्ष करून मतभेदांशी नफरत जाळीत आणला मराठवाडा विदर्भ कोकण एकाच माळेत.
संघर्ष करून मतभेदांशी नफरत जाळीत आणला मराठवाडा विदर्भ कोकण एकाच माळेत.
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी,
नारळी पोफळी द्राक्ष संतरी कापूस ज्वारी बाजरी,
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
अरे महाराष्ट्राला नेऊ आता, महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी.
हो महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी, एकनाथजी देवेंद्रजींच्या द्रष्ट्या विचारांनी. हो
विकास आणि उन्नतीची, विकास आणि उन्नतीची वळू लागली चाके.
होताच सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
होता सुजलाम सुफलाम आधी,
महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी, आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
हो महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा.
एकनाथजी अन देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने
महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी महामार्गाने आली आली समृद्धी. ओ एकनाथजी अन देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
पाहत होतो धावत होते, पाहत होतो धावत होते जग हे वेगे वेगे.
सांगा मग महाराष्ट्र हा माझा राहील का हो मागे?
होता सुजलाम सुफलाम आधी,
पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
होता सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी, आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी, महामार्गाने आली आली समृद्धी.
बहुत कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी, जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे.
देवेंद्रजींनी आम्ही सुरू केला हा महामार्ग.
एकच रस्ता करेल सारी पिके दुतर्फा साजरी.
अरे महाराष्ट्राला नेऊ आता, महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी.
हो महाराष्ट्राला नेऊ आता आपण अव्वल स्थानी, एकनाथजी देवेंद्रजींच्या द्रष्ट्या विचाराने. हो
विकास आणि उन्नतीची, विकास आणि उन्नतीची पळू लागली चाके.
होताच सुजलाम सुफलाम आधी, पण बळकट झाले अजूनच आता मनगट पोलादी.
सुफलाम आधी.
महाराष्ट्राला महामार्गाची प्राप्त झाली सिद्धी, आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
ओ महाराष्ट्रात आली आली समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा.
एकनाथजी अन देव.
आली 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 समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
महाराष्ट्रात आली आली समृद्धी. महामार्गाने आली आली समृद्धी.
आता आली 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 समृद्धी.
बहुत कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर काम कर रहा था, एकनाथ शिंदे जी, जो पहले दिन से रास्ते पर उतरकर इस सारे मार्ग के लिए काम करते रहे।
देवेंद्रजींनी आम्ही सुरू केला हा महामार्ग.